News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निश्चित राज्य सरकारने किंवा केंद्र देशाच्या सरकारमध्ये कायदा झालेला आहे, गो हत्या किंवा गोवंश हत्या याच्यावरती पूर्णतः बंदी आहे, तरी देखील काही जिहादी मंडळी जी आहे ती सातत्याने कायद्याला मानायला तयार नाही. कायदा झुगारून गोहत्याचा वारंवार एक सत्र आपल्याला राज्यभर देशभर पाहायला मिळतं. पण याच्यावरती आता कुठेतरी जे गोरक्षक आहेत की जो स्वतः जसा आता गोमातेला आपण राष्ट्रमातेचा दर्जा दिला, राज्यमातेचा दर्जा दिला आहे, तरी देखील कुठेतरी काही त्यांची प्रवृत्ती ही कुठेतरी थांबायला तयार नाही आणि म्हणून कुठेतरी थांबली पाहिजे. आणि याच्यातनं गोरक्षकांवरती होणारे हल्ले ही देखील संख्या सातत्याने आपल्याला राज्यामध्ये वाढत असताना पाहायला मिळते. पण याच्यावरती कुठेतरी कायदा झाला पाहिजे आणि याच्या माध्यमातून आपल्याला या गोमात्यांचं संरक्षण झालं पाहिजे. याच्याकरता कुठेतरी हे सगळं आज या पाथर्डी शहरामध्ये हा मोर्चा किंवा त्याच्यामध्ये असणारी सभा झालेली आहे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज देखील उठवला जाणार आहे.
दुसरीकडं जे सिंदूर ऑपरेशन झालं त्याबद्दल नाना पटोलेंनी गंभीर वक्तव्य केलं आहे की हा सगळा व्हिडिओ गेम होता आणि अमेरिकेच्या बटन दाबल्यानंतर तो बंद झाला.
शेवटी आता नाना पटोलेंच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये फिरत असताना अशी वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतामध्ये येणं आणि कुठेतरी एक विशिष्ट वर्ग हा एक त्यांचा मतदार आहे त्याला खुश करायचा, कारण तो मतदार त्यांचा आहे आणि तो पाकिस्तान विचाराचा मतदार आहे आणि म्हणून ते पाकिस्तानी विचाराचा, बांगलादेशी विचाराचा मतदार खुश करण्याचं काम पटोले साहेब करतायत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.